माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथील मयताच्या पीडित कुटुंबियांवर पदाचा दुरुपयोग करून अन्यायकारकरित्या गुन्हे दाखल केल्याप्रकरणी माजलगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केतन राठोड यांना निलंबित करावे, तसेच चुकीचे आदेश दिल्याबद्दल तहसीलदार वर्षा मनाळे यांची चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, या मागणीसाठी दिंद्रुड मुस्लिम सकल समाजाच्या वतीने येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बुधवार रोजी आंदोलन करण्यात आले. याबद्दल सविस्तर असे की, दिंद्रुड शिवारातील गट क्रमांक 731मध्ये 1 हेक्टर 20 आर जमीन 1974 साली मुस्लिम कब्रस्तानसाठी दिली होती. 2007मध्ये जिल्हा वक्फ अधिकारी यांनी ग्रामपंचायतला पत्र लिहून या जागेवर बाजार भरविण्यात येऊ नये असे आदेश दिले होते. परंतु येथील तहसीलदार वर्षा मनाळे यांनी राजकीय दबावापोटी 25 एप्रिल 2024 रोजी आठवडी बाजारास अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी पुढील आदेश येईपर्यंत कोणताही दफनविधी करण्यात येऊ नये असे आदेश दिले होते. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांनी मयत झालेल्या व्यक्ती इतरत्र कोणत्या ठिकाणी दफन करावे असे सांगितलेले नाही. 8 जुलै रोजी या गावातील एका मुस्लिम बांधवाचे निधन झाले. याचा अर्थ पण दफनविधी कोठे करावा असा प्रश्न पडला होता. यामुळे हे प्रेत उपविभागीय कार्यालयासमोर आणून ठेवले होते. यावेळी येथील उपविभागीय अधिकारी गौरव इंगोळे यांनी सदरील परिस्थिती हाताळत पहिल्याच कब्रस्तानमध्ये दफनविधी करावी असे आदेश दिले. त्यानंतर सदरील व्यक्तीचा दफनविधी करण्यात आला. उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर प्रेत आणल्याप्रकरणी शहर पोलिसात अनेक जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. माजलगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केतन राठोड यांना निलंबित करावे व चुकीचे आदेश दिल्याबद्दल तहसीलदार वर्षा मनाळे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी दिंद्रुड मुस्लिम सकल समाजाच्या वतीने माजलगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले.